चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात उभ्या असलेल्या एकशे आठ रुग्णवाहिकेला पहाटे सव्वा चार वाजता अचानक आग लागली. आग लागताच Kamlesh Sahebrao Dhangar C T scan technician हे पहाटे बाथरूमसाठी उठले असता रुग्णवाहिकेचा पुढील भागात आग लागल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी तेथील सुरक्षा रक्षकाला कळविलं. पहिले एकशे बारावर कॉल केला असता प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे हिम्मत धनगर आणि कमलेश धनगर यांनी मोटारसायकलवर चोपडा नगरपालिकेत धाव घेत अग्निशमन दलाला सोबतच आणले आणि आग विझविण्यासाठी घटनास्थळी कमलेश धनगर, सुरक्षा रक्षक दीपक बडगुजर, एकशे आठचे डॉक्टर नदीम शेख, एकशे आठ ड्रायव्हर हिम्मत धनगर, फायर ब्रिगेड कर्मचारी संदीप कोळी, गणेश पाटील, राकेश सोनवणे, वसंत सपकाळे यांनी शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. आगीवर नियंत्रण मिळविले तोपर्यंत रुग्णवाहिका संपूर्णपणे खाक झाली होती. रुग्णवाहिकेत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज एकशे आठचे चालक हिम्मत धनगर यांनी वर्तविलाय. सुदैवानं रुग्णवाहिका उभी असल्यामुळे जीवितहानी झाली नाही. बीव्हीजी कंपनीचे zonal management maintenance manager Mahesh Pakhmode यांनी घटनास्थळी सकाळी आठ वाजता भेट देत उभ्या गाडीला आग लागल्याची नाशिक झोनमधील पहिलीच घटना असल्याचं सांगितलं.
एक मिनिट, आता बोल.
मी बीबी माझं नाव महेश पाखमोडे. मी बीव्हीजीचा ॲज अ फ्लीट मॅनेजर म्हणून वर्क करतो. आता मला जसं सकाळला रिपोर्ट मिळाली की गाडीला आग लागली, फायर असं तसं झालं आहे म्हणून, त्यासाठी मी सकाळी इथे येऊन गाडीला व्हिजिट देऊन राहिलेलं आहे. त्याच्यात ओव्हरऑल चेक केलं, पूर्णपणे गाडी जळलेली आहे. असं म्हणजे मला कुठलेच काही आढळून येऊन राहिलेलं नाही. आता मला त्याच्यासाठी पोलीस पोलिसांचा सपोर्ट घ्यावा लागेल.
काही तांत्रिक बिघाडमुळे गाडीला आग लागली असल्याचं तुम्हाला काही जाणवलं असेल?
नाही सर, असं तर मला काही जाणवत नाही. बंद गाडी असल्यामुळे तर मला असं काही जाणवत नाही सर, तांत्रिक बिघाडामुळे गाडीला आग वगैरे लागली असावी.
तर गा गाडीला आग लागण्यामागचं कारण काय असू शकतं?
सर आता काहीही असू शकतं सर. आता मी त्याच्यात असं परस्पर बोलू नाही शकत सर की कुणी आग लावली, काय लागली. आता ते पोलिसांचा पार्ट आहे सर.
या याच्या प
पण असं बंद गाडीमध्ये तर आग लागणार नाही सर.
याच्या पहिले अशी घटना कुठे घडलेली का, बंद गाडीला आपल्या आग लागण्याची काही घटना?
नाही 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 सर, असं काही झालेलं नाही आहे माझ्या तरी माहितीनुसार नाही सर.
ड्रायव्हर आहे या ठिकाणी.
एक मिनिट, आता बोला.
आप मी एकशे आठचा ड्रायव्हर आहे, वाहन चालक, आणि आमचे डॉक्टर आहेत. आम्ही रूममध्ये होतो. कमलेश भाऊनी जसा आवाज दिला, हिम्मत भाऊ गाडी आपली पेट घेते. आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर पाहतो तर गाडीचे वायर लोंब शिलगत होता, जेव्हा फडाफडा आवाज येत होता. मी तसंच भाऊ आणि आम्ही दीपक भाऊकडे गेलो सिव्हिलला पुढे. तिकडनं दोन सिलेंडर आणले आणि ते विझवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत मी नगरपालिकेत गेलो. तिथं गेलो तर आणि आपले अग्निशामनचे ड्रायव्हर ते भाऊ, तीन चार जणांची टीम होती. भाऊ म्हटलं आपली गाडीला आग लागली. तसंच ते भाऊनी गाडी घातली माझ्यासोबत आणि लगेच माझ्यासोबत आली इथं आणि विझवण्याचा प्रयत्न केला. आम्ही पूर्ण पूर्ण पाण्याचे प्रेशर लावून त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे.
नाही तर नाही तर गाडीला आग कशामुळे लागली?
ते वायर लोममुळेच लागले असेल सर, कारण की वायर फाल्टी झाल्यामुळे ते वरून जे पाणी पडत होतं देवाचं बारीक, त्याच्यामुळे ते लोमवर पाणी गेलं असेल वायर लाईनमध्ये, त्यामुळे शॉर्ट सर्किट झालेलं आहे.
गाडीचं फिटनेस कधी झालेलं होतं?
गाडीचं फिटनेस तर चालू राहतं सर कंटिन्यू. आता
शेवटचं फिटनेस कधी झालं?
ते काही सांगता नाही येणार सर, एवढं एक्झॅक्ट तारीख नाही लक्षात राहत. आर टी ओ पासिंग पण झालेली आहे आता चालू मागे.
आता ही घटना कधी आणि कशी घडली?
घटना सर, सकाळी मी उठलो, टॉयलेटसाठी उठलो सकाळी चार वाजून दहा मिनिटांनी. तर उठल्यानंतर मी खिडकीतून बघितलं तर अचानक गाडीने अशी पेट घेतलेली होती. पेट घेतल्यानंतर मी आपले एकशे आठचे ड्रायव्हर आहेत त्यांना कॉल केला आणि बोलवलं तिथून. ते लगेच आले. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून फायरचे ते छोटे सिलेंडर आणले, विझवायचा प्रयत्न केला तरी ते विझत नव्हती. मग दादांनी या फायर ब्रिगेडची गाडी बोलवली, त्याच्यानंतर सगळं विझवले ते.
त्यांनी चोपडा शहर पोलिसात तक्रार दाखल केली असून पुढील तपास पोलीस करणार असल्याचं सांगितलंय. N T V news Marathi, Sachin Jaiswal, Chopra, Jalgaon.